नमस्कार मित्रांनो, मी श्रावण बावस्कर. आज आपण swadhar योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे ते बघणार आहोत. खास करून हा Amravati विभाग म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामधून हा फॉर्म भरायचा आहे. तर बरेच Amravati विभागमधले विद्यार्थी आहेत, त्यांना फॉर्म भरण्यास अडचण येत आहे किंवा साईट भेटत नाही आहे. तर काळजी करू नका, डिस्क्रिप्शनच्या खाली डायरेक्ट मी साईट दिलेली आहे आणि कुठलीच माहिती न लपवता मी तुम्हाला हा फॉर्म पूर्णपणे भरून दाखवणार आहे. चला तर आता सर्वात पहिले जे नवीन विद्यार्थी असेल त्यांनी अजून रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर त्यांनी रजिस्ट्रेशन या ऑप्शनला सिलेक्ट करून आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताच तुम्हाला युजर आणि पासवर्ड दोन्हीही मिळणार आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन करण्यासाठी स्टेप बघूया आपण. रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर युजर नेम, युजर नेम म्हणजे तुम्ही कुठलंही तुमचं नाव किंवा तुमची जन्मतारीख असं कुठलाही एक वर्ड त्याच्यामध्ये टाकून चेक अवेलेबिलिटी या ऑप्शनला सिलेक्ट करा. या ऑप्शनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला तिथे एक ग्रीन टिक मिळेल. ग्रीन टिकचा अर्थ असा आहे की तुम्ही ह्या नावाचा वापर युजर I डीसाठी किंवा युजर नेमसाठी करू शकता. नंतर तुम्हाला टाकायचा आहे पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे. नंतर तुम्हाला ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर टाकून दोघांचेही ओ टी पी तिथे ॲड करून तुम्हाला ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर हे व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. दुसरे आहे की कॅपचा ॲड करायचा आहे. कॅपचा हा तुम्हाला दोन तीन वेळेस रिफ्रेश करूनच टाकायचा आहे, जेणेकरून डबल डबल तुम्हाला कॅपचा ॲड करायचं वॉर्निंग येणार नाही. कॅपचा टाकून जतन करा या ऑप्शनला सिलेक्ट करा. इथेच तुमचं रजिस्ट्रेशन हे पूर्णपणे सक्सेसफुल झालेलं आहे. तर आता आपण वळूया पुढच्या स्टेपवरती. युजर आणि पासवर्ड हा मेलच्या माध्यमातून भेटून जाईल, तिथून तुम्हाला युजर आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. तर चला तर मित्रांनो, आपण आता कुठल्याच वेळ वाया न घालता आपण आपला swadharचा फॉर्म हा भरून घेऊया. अर्ज करा या ऑप्शनला सिलेक्ट करा. मित्रांनो, इथे तुम्हाला दोन प्रकारचे अर्ज करण्यास दिसत आहे. एक आहे वसतिगृह आणि दुसरा आहे swadhar. तर मित्रांनो, आपण swadhar ह्या योजनेचाच फॉर्म भरणार आहोत आणि हा फॉर्म जे आहे तो I T आयच्या विद्यार्थ्याचा भरायचा आहे. तर चला आपण अर्ज या बटनावरती क्लिक करून पुढील माहिती भरूया. अर्ज एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहे, कुठलीच काळजी करण्याची गरज नाही आहे, कारण की एकदम सोप्या आणि कमी डॉक्युमेंटमध्ये हा फॉर्म ह्या वर्षी भरण्यात आलेला आहे. वसतिगृह आणि swadhar ह्या दोन्ही पण अर्जासाठी एकच ठिकाणी आपल्याला अर्ज देण्यास द्यायचा आहे. तर आपण पूर्ण माहिती बघून घेणार आहोत. अर्जदाराची माहिती, जर तुम्ही नवीन ॲप्लिकेशन देत असाल तर नवीन ह्या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे आणि जर तुम्ही जर हा फॉर्म न्यू जर तुम्ही रिन्यू करत असाल तर तुम्हाला विद्यमान ह्या शब्दाला म्हणजेच रिन्यू करायचं आहे. आणि दुसरं ऑप्शन आहे वसतिगृह किंवा swadhar सेवेचा सेवेसाठी अर्ज करा. तर तिथं वसतिगृह किंवा swadhar, जर तुम्ही हॉस्टेलसाठी अर्ज करत असाल तर तिथं वसतिगृह करा आणि जर तुम्ही swadharसाठी करत असाल तर swadhar करा. आपण swadhar योजनेसाठी हा अर्ज करत आहे म्हणून आपण swadhar या श-, श-, ऑप्शनला टिक करतोय. आणि अभ्यासक्रमाचे प्रकार इथं हाय सेकंडरी करायचे आहे. हाय सेकंडरी हे सगळ्यांनाच येते.
त्याच्यानंतर हे अर्जदाराची पूर्ण माहिती, अर्जदाराचे पूर्ण नाव, अर्जदाराचे कोण आहे, मुलगी आहे का मुलगा आहे, स्त्री पुरुष जे असेल ते, जन्मतारीख, वय आणि अर्जदाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. विवाहित स्थिती निवडायची आहे. त्यानंतर वडील आहेत की नाही, असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. असेल हो केले तर तिथं वडिलांचे पूर्ण नाव लिहायचे आहे. आई आहे का नाही आहे त्याच्यासाठी तिथं हो किंवा नाहीचं ऑप्शन आहे. असेल तर हो करा, नसेल तर नाही करा आणि आईचे नाव टाका. जर तुम्ही अनाथ असाल तर हो करा किंवा नसेल तर नाही करा. जात प्रमाणपत्र तपशील, त्यामध्ये तुम्हाला तुमची कास्ट निवडायची आहे. जर C S C, S T, O B C, V J N T जे असेल ते. सध्या मी ए सी आणि शेड्यूल कास्ट या जातीचा अर्ज भरत आहे, त्यासाठी आपण ए सी निवडत आहे. त्याच्यानंतर तुमची जात निवडायची आहे कुठली आहे ती. त्याच्यानंतर तुम्हाला जात प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे तिथे. हा कास्ट सर्टिफिकेट क्रमांक भेटून जाईल. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळालेले आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. सध्या मी इथं बुलढाणा सिलेक्ट करत आहे. अर्जदाराचे पूर्ण नाव, कास्ट सर्टिफिकेटवरती जे नाव आहे ते पूर्ण नाव त्याच्यावरती लिहायचे आहे. आणि इथे तुम्हाला आता प्राधिकरण निवडायचं आहे, त्याच्यामध्ये आता तुम्हाला निवडायचं आहे सब डिव्हिजन किंवा कलेक्टर जे असेल ते, ते तुम्हाला सगळं कास्ट सर्टिफिकेटवरती भेटून जाईल. आणि जारी करण्याची तारीख, जारी करण्याची तारीख म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट कधी बनवलेले आहे तर त्याच्यावर त्याची माहिती तिथं पूर्ण द्यायची आहे. आता नोट्समध्ये दिलेले आहे की महाराष्ट्र रहिवासी असल्यास पुरावा, म्हणजे तुम्हाला याच्यापैकी द्यायचं आहे नागरिकांनी राष्ट्रीय प्रमाणपत्र, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, जन्मतारीख प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला. यापैकी आपल्याकडं राशन कार्ड आणि शाळा सोडण्याचा दाखला हा नक्कीच असतो, तर दोघांपैकी कुठला देऊ शकता. खाली देल खाली ऑप्शन दिलेलं आहे की तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी आहात का, तर तुम्ही आदिवासी असाल तर तिथं हो करा, नसेल तर नाही करा आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करा. आता आपल्याला अर्जदाराचा कायमचा पत्ता भरायचा आहे. पत्ता क्रमांक एक, त्याच्यामध्ये तुम्ही राहता कुठे त्याचं ते पूर्ण ॲड्रेस भरायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे लाल टीक आहे, फक्त तेच ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे, बाकी दुसरीकडे कुठलाच ऑप्शन भरण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर आहे अर्जदाराचा सध्याचा पत्ता, जर तुम्ही रूम करून राहत असाल तर तिथला ॲड्रेस टाका किंवा नसेल तर तिथं सध्याचा पत्ता म्हणून तिथं टिकमार्क करायचा आहे. कायमचा पत्ता सारखा असं तिथं टिकमार्क करून जतन करा आणि पुढील या ऑप्शनला सिलेक्ट करून आता आपल्याला पालकांचा पत्ता ह्या ऑप्शनला निवडायचा आहे.
आणि पालकांचा पत्ता म्हणजे आपला जो पत्ता आहे तोच पालकांचा पत्ता असतो, तोच इथे टाकायचा आहे. आणि स्थानिक पालकांचा पत्रव्यवहार पत्ता हा पण सेम आहेच म्हणून त्याला टिक मार्क करायचा आहे आणि जतन करा आणि पुढील या ऑप्शनला टिक करायचं आहे. माहिती पूर्णपणे व्यवस्थित भरून घ्यायची आहे. ईमेल ॲड्रेसच्या जागी तुमचा टाका आणि भ्रमणध्वनीच्या जागी तुमच्या वडिलांचा टाकला तरी चालेल किंवा तुमचा टाकला तरी चालेल, काही अडचण नाही आहे. आता आपल्याला तिथं आपली महत्त्वाची माहिती भरायची आहे. चालू अभ्यासक्रम, चालू अभ्यासक्रम हा व्यवस्थित भरायचा आहे. अर्ज हा सध्या महाराष्ट्र राज्यामधूनच भरता येत आहे किंवा भरत आहात आपण, त्याच्यामुळं महाराष्ट्र हे फिक्स राहणार आहे. संस्था जिल्हा निवडायची आहे तुम्हाला. मी सध्या बुलढाणा जिल्ह्यातून हा अर्ज भरत आहोत, तर मी इथं बुलढाणा सिलेक्ट करत आहात. त्यानंतर तुम्हाला संस्थेचा तालुका निवडायचा आहे. तालुका पण हा मी बुलढाणाच सिलेक्ट करत आहे. त्यानंतर तुमचा आहे पात्रता पातळी. पात्रता पातळीमध्ये तुम्हाला फर्स्ट ऑप्शन आहे एफ वाय जे सी, हे अकरावी बारावी सायन्स कॉमर्स आर्ट याच्यासाठी असतात. पण आपण वेकेशनल या कोर्ससाठी अर्ज करत आहेत, म्हणजे आपण I T आयसाठी अर्ज देत आहोत, तर आपल्या इथं वेकेशनल वेकेशनल कोर्स या ऑप्शनला सिलेक्ट करून प्रवाह निवडायचा आहे. प्रवाह इथं I T I हा कोणाला इथं दिसणार नाही, त्यासाठी आपल्याला सगळ्यात खाली ऑदर्स या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. ऑदर्स या ऑप्ट ऑप्शनला सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला आपले महाविद्यालय निवडायचे आहे. जे विद्यार्थी गव्हर्मेंट असेल त्यांनी गव्हर्मेंटचे आपले कॉलेज निवडायचे आहेत आणि जे प्रायव्हेट असेल त्यांनी प्रायव्हेट निवडायचे आहे. सध्या हा अर्ज हा प्रायव्हेट संस्थेसाठी आपण अर्ज करत आहोत, तर इथं मी प्रायव्हेट संस्था सिलेक्ट करतो आणि इथे मला फक्त दोनच ऑप्शन दिसत आहे, इलेक्ट्रिशियन आणि फिटर. एक्झाम्पल, जर आपण गव्हर्मेंटमध्ये जर कधी अर्ज करत असाल तर इथे खूप सारे आपल्याला कोर्स इथं दिसून येतात, पण आपण हा प्रायव्हेट संस्थेसाठी अर्ज करत आहे म्हणून आपण आपली संस्था निवडूया आणि इथे कोर्स हे सुद्धा आपला अभ्यासक्रमाचे नावे सुद्धा निवडूया. त्यानंतर आपल्याला प्रवेशाचा प्रकार निवडायचा आहे. जर तुमचा गव्हर्मेंट कोट्यातून झाला असेल तर गव्हर्मेंट ह्या ऑप्शनला एक नंबरला सिलेक्ट करा किंवा स्पोर्ट ॲडमिशन किंवा इन्स्टिट्यूट लेवल म्हणजे विद्यालयाच्या माध्यमातून झालं असेल तर तिथं स्पोर्ट ॲडमिशन हे ऑप्शनला सिलेक्ट करा. आणि चालू अभ्यासक्रमात प्रवेशाचे वर्ष म्हणजे आता इथं निवडायचे आहेत दोन हजार चोवीस आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे ऑप्शनमध्ये तुम्हाला मागील किंवा पुढील असे दोन्ही ऑप्शन दिसणार नाही, तर तुम्हाला फक्त चालू वर्षातच भेटेल. अभ्यासक्रमाचे वर्ष, अभ्यासाचे वर्ष हे फर्स्ट इयर म्हणजे इथं सेकंड इयर किंवा डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला अर्ज करता येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. पूर्ण किंवा पाठपुरावा इथं तुम्हाला फर्स्ट इयर पर्सिंग दिसेल, म्हणजे तुमचं फर्स्ट इयर चालू आहे. प्रवेशाची तारीख टाकायची आहे, प्रवेशाची तारीख व्यवस्थित टाका.
त्याच्यानंतर तुम्हाला मोड लिहायचा आहे, म्हणजे ते रेग्युलर आहे का डायरेक्ट सेकंड इयर, पण इथे एकच ऑप्शन आहे ते म्हणजे रेग्युलर. तर इथं जे डायरेक्ट सेकंड इयर किंवा जे सेकंड इयरमध्ये आहेत आणि त्यांना अर्ज करायचा आहे तर त्यांच्यासाठी स्वाधार योजनेचा फॉर्म हा भरता येणार नाही. इथे फ्रेश फर्स्ट इयरच वाल्यांचाच फॉर्म इथं स्वीकारला जातो. आणि ते आता चालू अभ्यासक्रमाचीच पूर्ण माहिती इथे सेव्ह झालेली आहे. आता आपल्याला इथं माहिती भरायची आहे मागील अभ्यासक्रम. मागील अभ्यासक्रम म्हणजे तुम्ही कोणत्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन किंवा बारावी केलेली आहे किंवा तुम्ही जर ग्रॅज्युएशन करून जर I T आयला अप्लाय करता तर तुम्हाला इथं तुमची माहिती द्यायची आहे. मागील अभ्यासक्रमाची माहिती ही बेसिक आहे, ही तुम्ही पण भरू शकता. व्यवस्थित तिथं मार्क्स वगैरे मार्कशीट वगैरे टाकून भरून घ्या. आपण आता पुढे वळूया आपण इतर तपशील. इतर तपशीलमध्ये तुम्ही व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी कोणताही देखभाल भत्ता घेतला आहे का, तर तिथं घेतला असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. अर्जदार दिव्यांग आहे का, अपंग असल्यास हो करा किंवा नाही करा. हा अभ्यासक्रम तुमच्या जिल्ह्यात उपलब्ध आहे का, तर तिथं असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. अर्जदार यापूर्वी शासकीय वसतिगृहात राहत होता का, तो राहत असेल तर हो करा किंवा नाही करा. आता आपण वळूया पुढे. वसतिगृह निवडा. आता इथे तुम्हाला योग्य तुम्हाला जवळपास पडणारे किंवा तालुक्यात किंवा जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे वसतिगृह आहे ते वसतिगृह इथं तुम्हाला निवडायचं आहे. ते वसतिगृहाला तुम्ही टिक मार्क करायचं, क्लिक करायचं आहे आणि जतन करा आणि पुढील या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, आता इथपर्यंत फॉर्म आपण पूर्णपणे भरलेला आहे. आता महत्त्वाचा भाग म्हणजे आता इथं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे डॉक्युमेंट हे तुम्हाला अपलोड करायचे आहेत, तर कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. जात प्रमाणपत्र रहिवासी असण्यास मी सांगितलेलं आहे, जसं की राशन कार्ड किंवा शाळा सोडण्याचा दाखला. त्याच्यानंतर तुम्हाला तहसीलदाराचा उत्पन्न दाखला द्यायचा आहे. अपंग असल्यास तिथं आपण नाही केलेलं आहे, तिथं तुम्हाला ब्लँक पेज अपलोड करायचा आहे. गुणपत्रिका आणि शाळा सोडण्याचा दाखला हे दोन्ही पण एकाच पी डी एफमध्ये किमान पाचशे के बीच्या आतमध्ये हा अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर श शैक्षणिक संस्था बोनाफाईड हे तुम्हाला शाळेतूनच भेटून जाईल. त्याच्यानंतर नंतर प्रमाणपत्र याच्यामध्ये तुम्हाला ब्लँक सोडायचं आहे. विद्यार्थ्यांकडून घोषणापत्र बघा, इथे तुम्हाला विद्यार्थ्यांकडून आणि वडिलांचे दोघांचेही घोषणापत्र इथे डाउनलोड करायला भेटतात. डाउनलोड करून ते व्यवस्थित भरून ते परत आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर भाडे करार हे तुम्हाला एक वर्षाचे ॲग्रीमेंट असते, जिथे तुम्ही रूम घेऊन राहता. ज्या ठिकाणी तुम्ही रूम करून राहता त्या घरमालकांकडून तुम्हाला भाडे करारनामा करून मिळेल किंवा जिथे नोटरी करतात तिथून तुम्हाला नोटरी करून भेटेल किंवा करारनामा भाडेपट्टा करून भेटेल.
भाडेकरारनामा तयार करून याच्यात अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर हे महा महानगरपालिका हद्दात पाच किमी अंतर्गत येण्यासाठी महाविद्यालयांकडून घोषणा, तर हे तुम्हाला शाळेतूनच भेटून जाईल. आणि उपस्थिती जे तुम्हाला पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त असलेपेक्षा जास्त असले पाहिजे किंवा पंच्याहत्तर टक्के असणं गरजेचे आहे. तर हे दोन्ही तुम्हाला कॉलेजकडून भेटून जाईल. हे सगळे डॉक्युमेंट याच्यात अपलोड करायचे आहे आणि अपलोड करून आपला फॉर्म जो आहे तो फॉर्म आपण जे वसतिगृह निवडलेले आहे त्या वसतिगृहामध्ये पूर्ण डॉक्युमेंट झेरॉक्स आणि ओरिजिनल दोन्ही सोबत ठेवा आणि आपल्या जवळच्या वसतिगृहामध्ये आपला अर्ज घेऊन जायचा आहे आणि तिथे हॉस्टेलमध्ये हा अर्ज सबमिट करायचा आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी I T आयसाठी swadharला अप्लाय केला आहे त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के ह्या योजनेचा फायदा होणार आहे, कारण की I T आयसाठी हॉस्टेलमध्ये सिलेक्शन होत नाही आहे आणि I T आयच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये प्रवेश दिला जात नाही आहे. त्यांना swadharचे साठ हजार रुपयाचं मानधन दिलं जाते. मित्रांनो, swadhar योजनेचा अर्ज करण्याची लास्ट डेट ही खूप जवळ आलेली आहे. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस हे लास्ट डेट आहे. काही शंका किंवा काही अडचण असल्यास, काही समजलं नसलं तरी बी तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुमची मदत नक्की करेल. धन्यवाद.